आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
ढोलताशांच्या गजरात भव्य मिरवणूक, ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागानं साजरा झाला सोहळा. शिंदखेडा तालुक्यातील कर्ले गावात छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा करण्यात आला. गावातील युवक मंडळे व ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. त्यानंतर गावातून ढोल ताशांच्या गजरात आणि डीजेच्या तालावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या युवक युवतींसह लहान मुलांनीही मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. संपूर्ण गावात घोषणांनी आणि जय जयकारांनी उत्सवी वातावरण निर्माण झाले होते. मिरवणुकीदरम्यान शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव करणारे फलक आणि प्रेरणादायी घोषवाक्य लावण्यात आली होती. ग्रामस्थांनी ठिकठिकाणी मिरवणुकीचं स्वागत करून पिण्याच्या पाण्याची व अल्पोपहाराची व्यवस्था केली होती. यामुळे उत्सवात सामूहिक ऐक्याची भावना अधिक दृढ झाली. उत्सव यशस्वी पार पाडण्यासाठी ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण मित्र मंडळ तसेच युवक मंडळांनी विशेष परिश्रम घेतले. शांततेत आणि आनंदी वातावरणात पार पडलेल्या या सोहळ्यामुळे कर्ले गावात शिवभक्तीचा अनोखा जागर अनुभवायला मिळाला. प्रतिनिधी पंकज पाटील, कर्ले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.